शिवसेना उबाठा पक्षाचं मुखपत्र असलेल्या सामना या वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक म्हणून खासदार संजय राऊत काम पाहतात हे सर्वश्रुत आहे. मात्र सामनाचे संपादक नेमके कोण आहेत या प्रश्नाभोवती सध्या एका जाहिरातीमुळे नवा संभ्रम निर्माण झालाय. सामना वृत्तपत्राच्या सर्वात शेवटच्या पानावर तळाशी संपादक, कार्यकारी संपादक, पत्ता आणि इतर सर्व आवश्यक माहिती नियमितपणे प्रकाशित केली जाते. या माहितीनुसार सामना वृत्तपत्राचे संपादक म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव स्पष्टपणे लिहिलेलं आहे. मात्र सामनाचे खरे संपादक उद्धव ठाकरे असताना एका जाहिरातीने या भूमिकेवर संभ्रम निर्माण केलाय. पीएनजी ज्वेलर्स या प्रसिद्ध दालनाच्या एका जाहिरातीत रश्मी ठाकरे यांचा उल्लेख सामना आणि मार्मिकच्या मुख्य संपादिका असा करण्यात आलाय. मात्र सामनाच्या पहिल्या पानावर छापलेल्या जाहिरातीमध्ये फक्त रश्मी ठाकरे यांचं नाव छापण्यात आलंय आणि तिथे त्यांना सामनाच्या संपादिका असा कुठेही उल्लेख केलेला नाहीये. मात्र इतर वृत्तपत्रांमध्ये छापलेल्या जाहिरातीत उल्लेख असल्याने हा संभ्रम अधिक वाढलाय. या जाहिरातीत रश्मी ठाकरे यांचा सामना आणि मार्मिकच्या मुख्य संपादिका असा चुकीचा उल्लेख करण्यात आल्यामुळे राजकीय आणि माध्यम वर्तुळात चर्चा सुरू झाली. सामनाच्या अधिकृत माहितीनुसार उद्धव ठाकरे हेच संपादक आहेत.